वळूयात पुढच्या एका महत्त्वपूर्ण बातमीकडे. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीव संशोधन केंद्रामध्ये गेल्या आठवड्यात 7 जुलै ते 12 जुलै दरम्यान एकूण 16 हरणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. यामध्ये 14 मादी व 2 नर हरणांचा समावेश असून मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. तर या संदर्भात प्राणी संग्रहालयातील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनश्याम पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
नमस्कार, आज आपण कात्रज उद्यानात आहोत. काही दिवसापूर्वी येथे 16 हरणांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये 14 मादी होते आणि 2 नर होते. नेमका या हरणाचा मृत्यू कसा झाला हे अजून शोधण्यात येत आहे. या जे हरण आहेत यांना कोणत्या प्रकारचा रोग झाला होता हे अजून पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अजून आलेलं नाही आहे. नेमकं या हरणांना कशा प्रकारे आजार झाला, हे कशा प्रकारे दगावले, येथील जे पशुवैद्यकीय अधिकारी येथे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय परिस्थिती होती, कशामुळे हरण दगावले आहेत. नेमकं हे हरण दगावल्याचं कारण काय नेमकं?
ॲक्च्युली मागच्या आठवड्यात साधारणतः 7 जुलै ते 12 जुलै या दरम्यान एकूण 16 हरणं मृत्युमुखी पडलेली आहेत. त्यामध्ये स्पॉटेड डिअर, राजीव गांधी प्राणी संग्रहालयाचे स्पॉटेड डिअर आहे, चितळ हरण. आपण बघतो की याच्यामध्ये 14 मादी आहे आणि 2 नर आहे. क्रांतिसिंह पशुवैद्यकीय म्हणजे महाविद्यालय आहे शिरवळ आणि जे DI disease investigation section Pune यांची इथं व्हिजिट झालेली आहे. त्यांनी आपलं जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे जे मृत हरणांचा, येत्या 2 दिवसात त्याचा जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे आपल्याला अहवाल मिळेलच. तसंच त्याचे जे प्राण्याचे जे काही जैविक नमुने आहे, bio samples, water sample, food sample असतील किंवा जे काही विसरल ऑर्गन्स आहेत, विविध प्रयोगशाळांमध्ये आपण तपासणीकरता पाठवलेले आहेतच, त्याचाही अहवाल अद्याप यायचा आहे. बायोसिक्युरिटी म्हणून सुद्धा आपण इतर प्राण्यांसाठी होणे म्हणून खबरदारी घेतो आहे.
यात कोणती लक्षणं दिसून आली होती का?
प्राथमिकरित्या आता कुठलीच लक्षणे असं आढळून आलेली नाही. फक्त फूड इंटेक जो आहे तो प्राण्याचा कमी होत गेला आणि तो हळूहळू कमी झाला आणि सडन डेथ ॲनिमलमध्ये दिसून आले.
यांचं पोस्टमॉर्टमसाठी गेला आहे?
हां, प्राण्याचा पोस्टमॉर्टम केलेला आहेच. जे आपले जे हेल्थ ॲडवायझरी कमिटीचे जे मेंबर्स आहेत, झू हेल्थ ॲडवायझरी कमिटीचे मेंबर्स ते आणि डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शन औंध म्हणजे रोगान्वेषण प्रयोगशाळेतले जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्यामार्फत ते पोस्टमॉर्टम झालेला आहे. कालच विभागीय वन अधिकारी नागपूरचे महाराष्ट्र झू ऑथॉरिटीचे आणि त्यांची चमू यांनी भेट दिलेली आहे.
अन्य प्राण्यांना किंवा जे हरिण आहेत जे आता ज्या प्राणी संग्रहालयात आहेत त्यांना धोका पोचू नये यासाठी काय अजून आपण काय उपाययोजना केल्या आहेत का?
हां, जसं की आता हा खंदक याच्यामध्ये जो म्हणजे जे एन्क्लोजर्स आहे तिथे इतर प्राण्यांना होऊ नये म्हणून इथे एक स्पेसिफिक ॲनिमल कीपर आपण नियुक्त केलेला आहे. तोच या प्राण्याला खाद्य वाटप वगैरे करतो. तसेच जे काही समजा जसं गमबूट घालून जाणे, त्यानंतर ग्लोव्ज वगैरे घालूनच प्राण्याला खाद्य देणे, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करतो. तसेच एंट्री गेटला आपण ब्लिचिंग पावडरनी सरफेस डिसइन्फेक्ट केलेला आहे आणि इतर प्राण्यांना होणे म्हणून इथलं जे काही खाद्याचा जो पुरवठा होता, फिडिंग व्हेकल आहे, ती सुद्धा सेपरेट ठेवलेली आहे. प्राणी संग्रहालय लोकांसाठी सुरू आहे.
आपण पाहत आहोत, रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्राणी संग्रहालय बंद करण्याचा निर्णय कोणताही घेतला जात नाही. आता सगळ्या गोष्टी नेमक्या पोस्टमार्टमवर थांबल्या आहेत. पोस्टमार्टम रिपोर्ट काय सांगत आहे, कशा प्रकारे हे जे हरिण आहेत यांचा मृत्यू झाला हे पाहण्याजोगं राहील. नेमकं ही रिपोर्ट काय येत आहे, नेमकं यामध्ये कोणते अधिकारी जिम्मेदार आहेत का, कोणती लापरवाही झाली हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.